मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष कार्यक्रमात मी स्नेहलता काळे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. आजची आठोळी. आजचा रंग आहे नवरात्रातला पांढरा रंग. त्या अनुषंगाने माझी आठोळी. आज आहे पहिली माळ, वस्त्र धवल परिधान. आज आहे पहिली माळ, वस्त्र धवल परिधान. झाली आरूढ हत्तीवर, नवदुर्गेस करूया वंदन. झाली आरूढ हत्तीवर, नवदुर्गेस करूया वंदन. सरस्वती तूच शारदा, फुले मोगऱ्याची गुंफली. सरस्वती तूच शारदा, फुले मोगऱ्याची गुंफली. शक्तिप्रतीक हाती त्रिशूल, शक्तिप्रतीक हाती त्रिशूल, इहलोकीच्या गृही तू प्रवेशिली, इहलोकीच्या गृही तू प्रवेशिली. माझा हा व्हिडिओ आपणास आवडल्यास माझ्या या व्हिडिओला आपण सर्वांनी लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करावे. धन्यवाद.